नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे नवरात्र स्पेशल उपवासाचा ढोकळा. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी वरई तसेच अर्धी वाटी साबुदाणा. घेतलेली सर्व वरई इथे मी निवडून घेतली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. वरईप्रमाणेच इथे मी घेतला आहे अर्धी वाटी साबुदाणा. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम इतके आहे. तसेच हा साबुदाणा इथे मी निवडून घेतला आहे. तर इथे मी एक वाटी वरईसाठी अर्धी वाटी साबुदाणा असे प्रमाण घेतले आहे ढोकळा बनवण्यासाठी. तर आता या वरई व साबुदाण्यापासून आपण सुरुवातीला ढोकळ्याचे प्रिमिक्स तयार करून घेणार आहोत व या प्रिमिक्सपासून ढोकळा कसा तयार करायचा हे आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आता प्रिमिक्स तयार करण्यासाठी वरई व साबुदाणा मिक्सरमध्ये सुरुवातीला मी दळून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे घेतलेला अर्धी वाटी साबुदाणा. साबुदाणा ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे घेतलेली एक वाटी वरई. साबुदाणा व वरई जे आहे ते इथे मिक्सरच्या पल्स मोडवरती चालू बंद करत अशा प्रकारे सरसरीत अशी दळून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपले ढोकळ्याचे प्रिमिक्स जे आहे ते तयार झाले आहेत. तर हे ढोकळ्याचे प्रिमिक्स जे आहेत ते सरसरीत असे दळून घ्यायचे आहे, जास्त बारीक असे दळायचे नाही. जर जास्त बारीकसर असे दळले गेले तर ढोकळा जो आहे तो आपला चिकट तयार होतो. ही एक महत्त्वाची टीप आहे, ती नेहमी लक्षात ठेवायची जेव्हा तुम्ही साबुदाणा व वरईचा ढोकळा बनवत असाल तेव्हा. तर हे प्रिमिक्स जे आहे ते अशा प्रकारे तयार करून ठेवल्यानंतर हे एक महिनाभर व्यवस्थित असे टिकते. तयार केलेले प्रिमिक्स जे आहे ते काचेच्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे. अशा प्रकारे प्रिमिक्स तयार करून ठेवल्यामुळे आपल्याला उपवासाच्या दिवसांमध्ये हवे तेव्हा याचा ढोकळा बनवून खाता येतो. तर आता इथे मी एक वाटी प्रिमिक्स जे आहे तयार केलेले ते ढोकळा बनवण्यासाठी घेतले आहे. उरलेले प्रिमिक्स जे आहेत ते मी स्टोअर करून ठेवले आहे बरणीमध्ये. आता या एक वाटी प्रिमिक्समध्ये ॲड करत आहे चार चमचे आंबट दही तसेच चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हे जे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे. तर हे दही जे आहे ते व्यवस्थित असे या प्रीमिक्समध्ये मिक्स करून घेत आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी पाणी. तर सुरुवातीला इथे पाणी जास्त ॲड करायचे नाही, हे प्रीमिक्स भिजेल इतपतच पाणी ॲड करून घ्यायचे आहे. पाणी व्यवस्थित असे या प्रीमिक्समध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता हे मी झाकून ठेवणार आहे दहा मिनिटांसाठी, जेणेकरून हे दही जे आहे ते व्यवस्थित असे या प्रीमिक्समध्ये मुरेल व आपल्या ढोकळ्याला मस्त एक आंबटसर अशी टेस्ट येईल. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले जे हे ढोकळ्याचे प्रीमिक्स आहे ते छान असे मुरले गेले आहे. तर आता हे व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे. सर्व प्रीमिक्स मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे एक वाटी पाणी. पाणी ॲड केल्यानंतर लगेचच हे प्रीमिक्स व्यवस्थित असे मिक्स करून इथे मी ढोकळ्याचे बॅटर तयार करून घेत आहे. यामध्ये जर एकदम पाणी जास्त ॲड केले तर हे बॅटर पातळसर असे तयार होते, त्यामुळे ढोकळा आपला व्यवस्थित असा तयार होत नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ठेवली आहे. ढोकळ्याचे बॅटर तयार आहे. आता यामध्ये ॲड केला आहे खाण्याचा पाव चमचा सोडा. उपवासाला सोडा चालत नाही, परंतु आज मी तुम्हाला इथे इन्स्टंट ढोकळा बनवून दाखवत आहे, त्यामुळे इथे मी सोडा ॲड केला आहे.
तर इथे उपवासासाठी तुम्ही जर ढोकळा बनवत असाल तर तेव्हा हे बॅटर जे आहे ते पाच ते सहा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचे, जेणेकरून हे छान असे आंबेल, त्यामुळे आपला ढोकळाही मस्त असा फुगला जाईल व व्यवस्थित तयार होईल. आता ह्या ॲड केलेल्या सोड्यावरती एक छोटा चमचा पाणी ॲड करून हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असे एकाच बाजूने पाच मिनिटे छान असे फेटून घेत आहे. अशा प्रकारे फेटून घेतल्यामुळे हे बॅटर हलके तयार होते, यामध्ये हवा तयार होते, यामुळे आपला ढोकळा जो आहे तो टम्म असा फुगला जातो. तर आता इथे पूर्णपणे जे बॅटर आहे ढोकळा बनवण्याचे ते तयार आहे. आता आपण ढोकळा बनवून घेऊया. तर इथे मी ढोकळा एका ताटामध्ये बनवणार आहे, त्यासाठी या ताटाला ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. तुम्ही तुपानेही ग्रीस करून घेऊ शकता. तयार केलेले सर्व बॅटर या ताटामध्ये ॲड करून घेतले आहे. बॅटर ॲड केल्यानंतर हे ताट जे आहे ते दोन वेळा छान असे टॅप करून घेतले आहे, जेणेकरून यामध्ये हवा राहणार नाही. ढोकळ्याच्या बॅटरवरती थोडेसे जिरे तसेच चिली फ्लेक्स मी इथे स्प्रेड करून घेतले आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर इथे जिरे स्किप केले तरीही चालतील. तर आता हे ढोकळ्याचे बॅटर आपण शिजवून घेऊयात, म्हणजेच ढोकळा वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये दोन तांबे पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे. आता यावर या कढईवरती परफेक्ट असे बसणारे हे ढोकळ्याचे बॅटरचे ताट इथे मी ठेवून दिले आहे. ढोकळ्याचे ताट ठेवल्यानंतर आता यावरती झाकण म्हणून एक ताट ठेवून देत आहे, जेणेकरून वाफ अजिबात बाहेर पडली जाणार नाही व ढोकळा जो आहे तो छान असा आपला वाफलला जाईल. तर इथे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती आता हे बॅटर मी छान असे शिजत ठेवले आहे. बॅटर आपले शिजत आहे ढोकळ्याचे, तोपर्यंत इथे ढोकळ्याबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार करून घेत आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे चार चमचे शेंगदाण्याचे कूट, एका हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे दही, चवीनुसार एक चमचा साखर, चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे थोडीशी हिरवी कोथिंबीर. काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर खातात, त्यामुळे इथे मी कोथिंबीर ॲड केली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर ही स्किप केली तरीही चालेल. कोथिंबीर ॲड केल्यानंतर यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून इथे मी अशा प्रकारे चटणी तयार करून घेतली आहे. तर आता या चटणीला मी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक छोटी पळी तेल जे उपवासाला चालते ते गरम करून घेतले आहे. या तेलामध्ये ॲड केले आहेत अर्धा चमचा जिरे. तर ही कडकडीत अशी फोडणी या चटणीमध्ये ॲड करून अशा प्रकारे इथे चटणी तयार करून घेतली आहे. इथे चटणी पूर्णपणे आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. दहा मिनिटे झाली आहेत. तर इथे आपला ढोकळा छान असा शिजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा फुगला गेला आहे. तर इथे हे अजिबात हाताला चिकटला जात नाही, म्हणजेच आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तर आता हा ढोकळा आपण थंड करण्यास ठेवून देऊयात बाजूला. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा जो आहे तो छान असा थंड झाला आहे. आता याचे छोटे छोटे पीस कट करून घेऊयात. तर इथे वरई चिकट असल्यामुळे थोडासा हा ढोकळा चिकट असा बनला जातो.
जास्त असा चिकट बनला जात नाही. तर इथे पाहू शकता ढोकळ्याचे मी छोटे छोटे पीस असे कट करून घेतले आहेत. यावरती आता मी फोडणी देऊन घेत आहे. तर इथे मी फक्त फोडणी जी आहे ती गरम कडकडीत केलेल्या तेलाची देऊन घेतली आहे. अशा प्रकारे फोडणी दिल्यामुळे हा ढोकळा जो आहे तो खाताना खूप छान असा लागला जातो. तर इथे पाहू शकता की ती मस्त असा परफेक्ट जाळीदार आपला उपवासाचा ढोकळा खाण्यासाठी तयार झाला आहे. अजिबात ताटाला चिकटला गेला नाही, ताटापासून मस्त असा वेगळा झाला आहे. मस्त अशी या ढोकळ्याला जाळीही पडली आहे. याच्या चारही बाजू पाहू शकता, अगदी छान असा ढोकळा इथे आपला परफेक्ट खाण्यासाठी तयार झाला आहे. आतमधूनही परफेक्ट असा शिजला गेला आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून मला जरूर कळवा व ही रेसिपी या नवरात्रीच्या उपवासांमध्ये नक्कीच ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंट करून जरूर कळवा. तर अशा प्रकारे तयार केलेला ढोकळा तुम्ही या चटणीबरोबर खाऊ शकता. रेसिपी जर आवडली असेल तर या रेसिपीच्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. योग्य प्रमाण व साहित्य दिले आहे, त्यानुसार तुम्ही हा ढोकळा अगदी परफेक्ट बनवू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.